नमस्कार, आपण पाहताय Maharashtra Live. पाहूयात सातारा लोकसभा मतदारसंघाची आत्ताची सर्वात मोठी बातमी. सातारा लोकसभा मतदारसंघासाठी मोठी अटीतटीची लढत होणार असून महाविकास आघाडी आणि महायुतीमध्ये ही लढत पाहायला मिळेल. महाविकास आघाडीच्या वतीने आमदार शशिकांत शिंदे तर महायुतीकडून खासदार उदयनराजे भोसले यांचं नाव जवळपास निश्चित झालं आहे. सातारा लोकसभा मतदारसंघाकडे संपूर्ण राज्याचं लक्ष असून सध्या खासदार उदयनराजे भोसले विरुद्ध आमदार शशिकांत शिंदे ही अटीतटीची लढत होणार आहे. 12 एप्रिलपासून उमेदवारी अर्ज दाखल करण्यात येणार असून 15 एप्रिल रोजी आमदार शशिकांत शिंदे हे शक्ती प्रदर्शनाने उमेदवारी अर्ज दाखल करण्यात येणार असल्याची माहिती समोर येत आहे. दरम्यान महायुतीच्या वतीने सुद्धा जोरदार सध्या शक्ती प्रदर्शन सुरू आहे. वेगवेगळ्या ठिकाणी कराड, वाई, सातारा या ठिकाणी कार्यकर्ता मेळावा देखील सुरू आहेत. यासह महाविकास आघाडीच्या सुद्धा बैठका सध्या सुरू आहेत. शरद पवार यांचा जिल्हा म्हणून, याचबरोबर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा जिल्हा म्हणून हा परिचित आहे.